जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रोटरी सेंट्रल एक्झिक्युटिव्ह प्रोबस क्लब इचलकरंजी यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांची गणपतीपुळे व कोकण दर्शन सहल, 50 महिला पुरुषांची सहल अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाली. या सहलीचं नियोजन संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सातपुते, अध्यक्ष सुनील कोष्टी, सेक्रेटरी किरण कटके, संयोजक प्रमोद लाटणे यांनी केलं. यामध्ये शिवबसू खोत, रामचंद्र निमणकर, डॉक्टर कुबेर मगदूम, जयप्रकाश शाळगावकर, बाबासाहेब पाटील, निर्मला मोरे, वीना श्रेष्ठी, आनंद मेटे, अशोक पाटील, भारती सुरपुरे, शारदा कवटे, सदाशिव काजवे, कविता कटके, विश्रांती कांबुरे, अनिल ज्वारे, छाया ज्वारे, शोभन स्वामी, गीता लाटणे, मंजुळा कांबळे, लक्ष्मण घंटा, जयश्री चौगले, आनंदी हजारे, हेमंत कवठे, विश्वनाथ एकार, वैशाली पाटील, मल्लिकार्जुन तेग्गी, गजानन शिरगुरे, महावीर कुरुंदवाडे, नारायण वरुडे इत्यादी ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले. सदर ट्रिप खूप छान झाली. सर्व मंडळी खूप खुश होती. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.